आपल्या परिसरातील ताजी update पाहिजे आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. डोळ्यांमुळे आपण सौंदर्य पाहतो, मात्र आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये मोतीबिंदूसह डोळ्यांचे इतर आजार होत आहेत. आता उपचारांमध्ये ए आयचा वापर होत आहे. डॉक्टर अनिल दुधभाते यांनी शून्यामधनं विश्व निर्माण करत नेत्राची काळजी घेण्यासाठी डोळ्यांच्या सर्वच आजारांवर एकाच छताखाली सर्व प्रकारचे उपचार उपलब्ध करून देण्यासाठी दहा हजार फुटाचे सुसज्ज सेंटर उभारलाय. त्यांच्याकडनं सर्वसामान्यांची नेत्रसेवा घडावी अशी भावना राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांनी व्यक्त केली आहे. माणिकबाग सिंहगड रस्ता परिसरामध्ये आरोग्य सेवेची नवी पर्वणी ठरू शकेल अशा अत्याधुनिक तंत्रज्ञानायुक्त डॉक्टर दुधभाते नेत्रालय आणि रेटिना सेंटरचं उद्घाटन अजितदादा पवार यांच्या हस्ते रविवारी करण्यात आलं. यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी विधानसभा मतदारसंघाचे आमदार भीमराव तापकीर तसेच वडगाव शेरीचे आमदार बापूसाहेब पठारे, पद्मश्री डॉक्टर विकास महात्मे तसेच राष्ट्रवादीचे माजी नेते काका चव्हाण, अनिल गोसावी, पीडीसीसी बँकेचे दिगंबर दुर्गाडे तसेच विकास दांगट, प्रसन्न जगताप, प्रशांत जगताप, अशोक हरनावळ तसेच वैद्यकीय सामाजिक क्षेत्रामधील मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी अजित पवार यांच्या हस्ते डॉक्टर दुधभाते यांचे आई वडील धोंडीबा आणि पार्वती दुधभाते यांचा सत्कार करण्यात आला.
डॉक्टर दुधभाते नेत्रालय आणि रेटिना सेंटरचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो. मी फार बारकाईने बघत होतो. अतिशय सर्व सोयीयुक्त अशा प्रकारचं हे सुसज्ज नेत्रालय व रेटिना सेंटर उभारल्याबद्दल मी माझ्या पुणेकरांच्या वतीनं, आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं डॉक्टर अनिल दुधभाते, सौभाग्यवती डॉक्टर डिंपल दुधभाते आणि त्यांची खूप मोठी टीम आहे, जवळपास पंचावन्न त्यांचा तिथं स्टाफ आहे. या संपूर्ण टीमचं मी अभिनंदन करतो, त्यांना मनापासून शुभेच्छा देखील देतो. मग दिल्यानंतर अनेक आपल्याला काळजी घ्यावी लागते एक प्रकारे आरोग्याची, आणि ती काळजी घेत असताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपले डोळे, आपले नेत्र. आणि त्याच्यामुळं पूर्वीचा काळ वेगळा होता, आताचा काळ वेगळा. आता इतकं जग पुढं गेलेलं आहे, ए आयचा वापर होतोय, प्रत्येक क्षेत्रामध्ये होतोय. आणि डॉक्टरांनी जवळपास जी काही वास्तू इथं उभी केली, साधारण प्रत्येक फ्लोअर अडीच हजार स्क्वेअर फीटचे आहे, ग्राउंड प्लस तीन अशा पद्धतीनं जवळपास दहा हजार स्क्वेअर फीटचं बांधकाम अडीच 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 केलेलं आहे. आणि अतिशय शून्यातनं एखादी व्यक्ती कशा पद्धतीनं पुढं जाऊ शकते ह्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आपले डॉक्टर अनिल दुधभाते यांचं नाव आपल्याला प्रकर्षाने घ्यावं लागेल.
अतिशय गरीब कुटुंबातनं आपण डोळ्याचं स्थान अत्यंत अनन्यसाधारण अशा प्रकारचं स्थान आहे आणि डॉक्टरांनी एक सामाजिक बांधिलकी डोळ्यासमोर ठेवून अनेक प्रकारची शिबिरं पण डॉक्टर आयोजित करतात. गरिबातल्या गरीब माणसाला चांगल्यातलं चांगलं आपल्याला सेवा कशी देता येईल, मी मशीन ह्याच्यामध्ये उपचाराच्या करता आणलेली आहेत. डॉक्टर अमेरिकन मेक असणारे हे सगळी मशीन एकेकाची किंमत साडेचार कोटी, दीड कोटी, दोन कोटी, अडीच कोटी अशा पद्धतीनं ह्या मशीनची किंमत आहे. पण त्याच्यातनं खूप चांगल्या प्रकारे आपल्या पेशंट लोकांचं, ज्यांचा डोळ्याचे विकार असतील ते नीट करण्याचं काम हे आपले डॉक्टर करतात. दृष्टी दुधभाते यांच्या नेत्रालय आणि रेटिना सेंटरसारखी संस्था तुमच्या माझ्या समाजातल्या गरीबजूंच्यासाठी एक हक्काचं रुग्णालय आज झालेलं आहे असं माझ्या नेत्रालयाचे संस्थापक डॉक्टर अनिल दुधभाते यांचा दृष्टिकोन आणि त्यांचं समर्पण हे खरोखरीच आदर्श अशा प्रकारचं आहे. मी बघितलं.
पासून सुरू झाला होता आणि एका छोट्याशा रूममध्ये, म्हणजे हा शंभर स्क्वेअर फीटच्या रूममध्ये मी चालू केला होता. आता दहा हजार स्क्वेअर फीटमध्ये अतिशय प्रगत असं तंत्रज्ञान असलेलं अल्कॉन कंपनीचं सगळे मशिनरीज आपण आपल्या इथे रुग्णालयामध्ये आणलेल्या आहेत. या मशिनरीचा वापर हा आपण आपल्या सगळ्या समाजातील सगळ्या घटकातील, म्हणजे गरीब असतील, मध्यमवर्गीय असतील किंवा जास्त श्रीमंत असतील, अशा सर्व वर्गातील घटकासाठी ही नेत्रालय ही सेवा देणार आहे. आतापर्यंत चौदा वर्ष मी सेवा दिलेली आहे, तर याच्या पुढेही अतिशय चांगल्या पद्धतीनं आणखी आता या सेवेमध्ये चार ते पाच डॉक्टरांची अजून याच्यामध्ये वाढ झालेली आहे. तर प्रत्येक म्हणजे डोळ्याचा कोणताही आजार असो, थ्री सिक्स्टी डिग्री आम्ही आम्ही म्हणतो की डोळ्याचा कोणताही आजार असो, कॉर्नियाचा असो, बुबुळाचा असो, कॅटरॅक्ट असो, रेटिना असो किंवा आता चष्म्याचा नंबर घालवायचं सगळ्यात असं प्रगत तंत्रज्ञान कंटोरा विजन लासिक हे आपल्या डॉक्टर दुधभाते नेत्रालयामध्ये आणलेलं आहे. आणि या तंत्रज्ञानाचा आपल्या सर्व समाजातील घटकांना हा अतिशय चांगल्या पद्धतीनं फायदा होणार आहे. लासिक, कंटोरा विजन लासिक म्हणजे काय की आपला जो काही चष्म्याचा नंबर जो आहे, जे मायोपिया आपण म्हणतो, जे साधारणतः चाळीस वर्षाच्या गटातील खालच्या लोकांना मायनस नंबर जो असतो तो मायनस नंबर हा कंटोरा विजन लॅसिकच्या वापरामुळं हा पूर्णपणे नंबर निघून जातो. आणि याच्या पलीकडे अजून जाऊन I C L आणि I P C L अशा सर्जरी आहेत जे की आपल्याला ज्यांचा जास्त नंबर हा कंटोरा विजन लॅसिक मध्ये जाणार नाही, तर लेन्स टाकून आपण त्याचा ऑपरेशन केलं जातं. याच्याही पलीकडे ज्यांचं पन्नास वय आहे किंवा पंचावन्न वय आहे त्यांना चष्म्याचा नंबर नको आहे, पण या वयामध्ये थोडीशी मोतीबिंदूची सुरुवात झालेली असते, तर या स्टेजमध्ये आम्ही काय करतो की आतली जी लेन्स आहे ती लेन्स काढून आपण अकोमोडेटिव्ह लेन्सेस किंवा ट्रायफोकल किंवा इड ऑफ लेन्सेस, त्याच्यामध्ये जवळचं लांबचं मधला, म्हणजे पंचावन्नाव्या साठाव्या वर्षी सत्तराव्या वर्षी तुमची नजर ही पंधरा वर्षाच्या मुलासारखी विदाऊट चष्मा जवळचं लांबचं मधलं या तिन्ही गोष्टी दिसू शकतील. या सर्व तंत्रज्ञानाचा वापर त्या कॅटरॅक्ट सर्जरीमध्ये केला जातो.
अनिल दुधभाते गेले अनेक वर्ष.
पासनं सिंहगड रोड परिसरात कार्यरत आहेत. त्यांच्या नेत्र चिकित्सा अनेक चांगल्या पद्धतीच्या आहेत. अनेक गरीब व गरजू लोकांना त्यांची मदत होत असते. छोट्या हॉस्पिटलपासून आज अतिशय मोठं असं हे हॉस्पिटल केलेलं आहे. त्या हॉस्पिटलचं उद्घाटन आज या ठिकाणी झालेलं आहे. या ठिकाणी सर्व जनतेला चांगल्या सु सुखसोयी मिळणार आहेत. त्यामुळं अनिलजी दुधभाते हे आमचे मित्रच आहेत, परंतु यांनी हे जे आधुनिक हॉस्पिटल काढलं त्याला सिंहगड रोड परिसर, हिंगणे खुर्द, आनंदनगर परिसर या सर्व नागरिकांच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
अमोल उदमले, c चोवीस तास, पुणे.